सर्व विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची सूचना आहे की संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचं सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक जारी झालेलं होतं आणि त्या परिपत्रकाचा जो काही विषय होता तो विषय होता नगर परिषद नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर हिवाळी ज्या काही परीक्षा होऊ घातलेल्या होत्या त्या निवडणुकीमुळं पोस्टपोन झाल्या होत्या. त्या आपल्याला सर्वांना माहिती आहे आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ सुद्धा बनवला होता. बऱ्याचशा मुलांनी त्याच्यावर कमेंट सुद्धा केल्या होत्या. परंतु आता एक परवाला सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक नवीन विद्यापीठानं परिपत्रक जाहीर केलेलं आहे आणि त्या परिपत्रकाचा जो काही विषय आहे की हिवाळी दोन हजार पंचवीस लेखी परीक्षेच्या वेळापत्रकातील जी काही दुरुस्ती आहे किंवा सुधारित नवीन वेळापत्रक आता संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. मग याच्यानुसार काय चेंज झालेला आहे, तर सुरुवातीला तुमचा जो काही एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी जो काही तुमचा पेपर होणार होता की कुठलंही डिपार्टमेंट असो तुमचं, कुठल्याही डिपार्टमेंटमध्ये तुम्ही शिक्षण घेत असा, आर्ट्स, कॉमर्स, सायन्स कुठल्याही फॅकल्टीमध्ये आणि या विद्यापीठाशी संलग्नित असलेल्या कुठल्याही कॉलेजमधून ह्या जर परीक्षा तुम्ही देत असाल तर तुमचा आणि पेपर एकोणीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला जर असेल तर तो आता पेपर एकोणीस डिसेंबर ऐवजी सव्वीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. आणि दुसरा जो काही पेपर आहे वीस डिसेंबर दोन हजार पंचवीसचा, हा पेपर सत्तावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे. ह्या जे काही दोन महत्त्वाचे बदल झालेले आहेत ते सर्व विद्यार्थ्यांनी याची नोंद घ्यावी आणि या वेळेनुसारच आता त्या परीक्षा केंद्रावर जाऊन पेपर द्यायचा. आता सर्वात महत्त्वाची गोष्ट अशी की विद्यार्थ्यांचे वारंवार मेसेज कॉल येत आहेत की सर मग आता या डेट चेंज झालेल्या आहेत तर नवीन हॉल तिकीट येईल का, परीक्षा केंद्र बदलेल का? तर या संदर्भात मी तुम्हाला सांगू इच्छितो की कुठल्याही पद्धतीचं तुमचं हॉल तिकीट नवीन येणार नाही किंवा तुमचं परीक्षा केंद्रही बदलणार नाही. फक्त आता या दिनांकामध्ये तुमचे जे काही पेपर या दिनांकामध्ये असणार होते ते फक्त आता सव्वीस आणि सत्तावीस या तारखेला होणार आहे. तुमचं परीक्षा केंद्र असेल, तुमचा वेळ असेल, या दोन्ही गोष्टी त्यामध्ये त्याच राहणार आहेत ज्या काही जुन्या वेळापत्रकामध्ये होत्या. त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा जो काही व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त शेअर करा, त्यांनाही कळू द्या की ह्या ज्या काही परीक्षा आहेत त्या परीक्षा आता पुढे ढकललेल्या आहेत. कारण की बरेचसे मुलं मी बघतो की की बदल झालेला असताना सुद्धा जुन्या वेळापत्रकानुसार त्या दिवसांमध्ये त्या सेंटरवर जातात, तिथं त्यांचा किमती असा वेळ वाया घालवतात. का? कारण की त्यांना ह्या गोष्टींची माहिती नसते. मग त्याच संदर्भात आपण हा एक माहितीपूर्ण व्हिडिओ बनवलेला आहे. आता ही तुमची जबाबदारी आहे की याला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करणे. धन्यवाद.